ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माजी नगरसेवक निरंजन आवटी यांचा वाढदिवस साजरा, अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. मिरजेतील माजी स्थायी समिती सभापती आणि नगरसेवक निरंजन आवटी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे नेते विशाल पाटील, नेत्या जयश्रीताई पाटील, विविध पक्षाचे माजी नगरसेवक तथा नेत्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला.
निरंजन आवटी यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने एक वेगळा उपक्रम हाती घेऊन आणि प्रभागातील गरीब कुटुंबातील 50 मुलींच्या नावे कन्यारत्न ठेव योजनेअंतर्गत प्रत्येकी 2 ते 3 हजार रुपये ठेवण्यात आले असून सदरच्या मुली 18 वर्ष पूर्ण झाल्यावर 15,000 रुपये त्यांना मिळणार आहेत. या ठेव प्रमाणपत्राचे वाटप नेते विशाल पाटील आणि जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी विशाल पाटील यांनी मिरज शहरातील विविध चौकातील सुशोभीकरण असो वा प्रभागातील विकास कामांबाबत आवटी कुटुंबियांचे कौतुक करून माहिती दिली. वसंतदादा पाटील घराणे आणि आवटी घराणे यांच्या घनिष्ठ संबंधाबाबत माहिती देत ज्येष्ठ नेते स्वर्गीय देवाप्पा अण्णा आवटी आणि ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांचा वारसा योग्य पद्धतीने निरंजन आवटी आणि संदीप आवटी पुढे नेत असल्याचे कौतुक केले. यावेळी सुरेश बापू आवटी, बाळासाहेब होनमोरे, शिवाजी दुर्वे, करण जामदार, संजय बापू मेंढे, शिवसेना ठाकरे गटाचे नेते सिद्धार्थ जाधव, RPIचे श्वेत पद्म कांबळे, अशोक कांबळे, उद्योजक शरद जाधव, महादेव नलवडे, संदीप आवटी यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक तसेच ओनली बापू युवा मंचचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपल्या सर्वांचा मित्र, आपला सर्वांचा जोडीदार, आपला लाडका निरंजन याच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे इथं जमलो आहोत. आजच्या दिवशी माझा मुंबईत सकाळचा एक कार्यक्रम होता आणि मी म्हटलं आज काय मला शक्य नाही आणि त्यामुळे कार्यक्रम तुम्ही आवरून घ्या. तर संदीप नाना म्हटलं नाही, आता तुम्ही असल्यावरच पाहिजे तर मग आठवडाभर थांबूया. मी म्हणलं नको बाबा, काय ते ऍडजस्ट करतो. मी थेट मुंबईतनं गाडी कार्यक्रम मिटिंग आवरली, गाडीतच खायला घेतलं, वाटत जेवत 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 नानासारखं फोन करून वाटेत कुठं थांबू नका. मी म्हटलो आता लघवीला बी थांबत नाही, आल्यावर तेवढी व्यवस्था कर, आणि डायरेक्ट आलो. कारण हे आता जसं जयश्री यांनी सांगितलं, हे आमचं घर आहे, आम्ही ह्या घरातले सदस्य आहे. आणि ह्या निवडणुकीत मी बापूंना विनंती केली की हे आपलं घर जिवंत राहिलं पाहिजे, हे घर पुढे गेलं पाहिजे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.